बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नगरसेवक कसा हवा? पहा जनतेचं मत. 5 वर्ष शहराला नगरसेवकच नाही. शहरातील समस्यांचा वाढता डोंगर. सामान्य जनतेला मूलभूत सुविधा मिळणार का? शहराचा विकास कधी होणार? जनतेचे प्रश्न सुटणार का? आता मात्र प्रत्येक प्रभागाला मिळणार नगरसेवक. नगरसेवक कसा हवा? पहा जनतेचं मत. MAZA MAHARASHTRA NEWSच्या प्रत्येक प्रभागातील ग्राउंड रिपोर्टमध्ये.
भ्रष्टाचार एवढा झाला की नाही, घरोघरी पैसे देऊन मतदान घेतलेलं असते की नाही, परत लोक फिरायला सुद्धा येत नाहीत, फिरकायला सुद्धा येत नाहीत. मतदान झाले की नाही आपापल्या घरात बसतात, कोणी बाहेर येत नाहीत. आम्ही घरात जाऊन विचारलं तरी इकडे गेल्यात तिकडे गेल्यात तिकडे गेल्यात करतात, साहेब भेटतच नाहीत.
स्वतः स्वार्थ करण्याकरता नगरसेवक नसावा.
आम्ही तर आता आहे ना एकदम शेवटच्या बटनावर शिक्का मारणार आहे. आम्हाला कोणीच नकोय.
एकदा म्हणजे निवडणूक झाली की परत तिकडे फिरकायचंच नाही असं नको.
तर आमचा खर्च उठाव होत नाही, रस्ते सरळ नाही.
एकदा निवडून आले की गेले की परत येतच नाहीत. एकदा त्यांचा आमच्या घरातनं घुशी मुंगूस चिरायला लागलेले. 10 वेळा सांगितले तर डांबावर लाईट नाही, अजून कोणी बघायला येत नाहीये. फोन केला तेवढ्यापुरते येतो म्हणायचं, परत येतच नाही.
निवडून द्यायचं काय, मग तिथं गेलं तर तुमची लायकी नाही काय, आम्ही पैसे दिल्यात म्हणतात.
आपली सगळी सोय करून घेतल्यात आणि आमच्या गल्लीतली सोय नाही. गटारी बघा जरा, ते वास कसला येतोय ते.
नगरसेवक कसा पाहिजे? तुम्ही जेव्हा निवडून यायचं तेव्हा पाया पडता आणि नंतर आम्हाला पाया पडायला लावता, असं पाहिजे का ते?
एकदा निवडून आलं की नाही तो कोण कुणाचं बघत नाही आणि लक्ष देत नाही.
प्रभाग क्रमांक 11चा आढावा तर आपण पाहिलेलाच आहे आणि तेथील नागरिकांची एकूणच प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत की त्यांना नगरसेवक कसा हवा. आणि आज मी आलेली आहे प्रभाग क्रमांक 12 मध्ये, जो की आहे लक्ष्मीपुरी रविवार पेठ, बिंदू चौक, टाउन हॉल आणि अकबर मोहल्ला तर आणि मिरज कटिकते. तर इथल्या प्रभागाचा आढावा घेण्यासाठी आज मी आलेली आहे आणि इथल्या काही महिला आता माझ्याबरोबर आहेत. विचारूया एकूणच त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार काकी. तर काकी किती वर्ष झालं तुम्ही इथे राहताय?
नमस्कार. मी आता माझा जन्मच गेला इथं आयुष्य.
आता इतके वर्ष नगरसेवक नव्हते, पण आता नगरसेवकांच्या निवडणुका होतात, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक आम्हाला चांगला हवी, काम करणारे हवी.
काकी तुमचं काय मत आहे, कसे हवेत नगरसेवक?
माझं मत म्हणजे तुम्हाला तर सांगायचं म्हटलं तर नगरसेवक कसा पाहिजे, आपल्या हाकेला उभा राहायला पाहिजे.
आपल्या अडीअडचणीला हाक मारल्याबरोबर, आता सध्या होता ना तो माजी, तो सुद्धा आम्ही हाक मारल्याबरोबर हजर. काही तुमच्या समस्या सांगा, बिनचोकपणे तो आम्हाला आपल्या माझ्या मुलासारखा म्हणून तो लगेच हजर व्हायचा तो अगदी. असा नगरसेवक पाहिजे की आपल्या अडीअडचणी, आपल्या समस्या हा असा ह्या नगरसेवकनं आपल्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजेत किंवा हाकेला उभा राहिलं पाहिजे, असा नगरसेवक पाहिजे. बाकी काय आमच्या अपेक्षा नाहीत त्यांच्याकडून.
म्हणजे भागात कसं समस्या येत होत्या, म्हणजे आता 4-5 वर्ष नगरसेवक नव्हते, मग त्यावेळेला तुम्ही काय त्यावर तोडगा काढत होता?
आम्ही असंच की माजी नगरसेवकांना बोलवायचं, त्यांना बोलून सांगायचं बाबा हे आज गटर तुंबले किंवा आज गटर काढलेलं नाही, हे असं आम्ही त्यांना बोलून सांगायचं माजी नगरसेवकांना. आणि ते पण आमच्या समस्या सोडवतात, अजून पण सोडवतात. बोलवल्याबरोबर त्यांनी लगेच हजर होतात. त्याच्यामुळं आमचं काय एवढं हे नाही, पण नगरसेवक आता सध्या चांगला पाहिजे.
आता इतके वर्ष नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या, पण आता त्या होत आहेत आणि एकूणच नगरसेवकांची निवड त्यामध्ये होणार आहे. पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या हिशोबानं जसं माझ्या नगरसेवकांनी काम केलंय त्या हिशोबानं त्यांनी प्रत्येक वेळेला घरातली घरती संबंध ठेवले आहे. प्रत्येक वेळेला कामानिमित्त कुठल्याही लागलं प्रत्येक वेळेला येत होते, कुठल्याही लागल तसं, त्यामुळे हाय असे जरी आम्हाला पुढे नगरसेवक पाहिजे.
आता इतके वर्ष नगरसेवक नव्हते, 4-5 वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, पण भागात प्रश्न असतीलच, रस्त्याचा असू दे, गटारीचा, कचऱ्याचा, त्यावेळेला तुम्ही काय करत होता, त्यावर काय तोडगा काढत होता?
तरी पण आमची जरी नगरसेवक नव्हते, त्यांच्याकडे नव्हतं, तरी पण त्यांनी आपल्या इथली सगळी कामं पूर्ण केलेली आहेत. पूर्ण काही जरी लागलं तरी सगळी कामं त्यांनी टोटली घर टू घर केलेली आहेत, पूर्ण घरी येऊन.
आता नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि नगरसेवक येतात, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक आमच्या हाकेला उभारणारा पाहिजे आणि मेन म्हणजे जी गटरीची कामं वगैरे किंवा ड्रेनेजची म्हणा किंवा कचरा उठावा असू दे, कचरा गाडी येणे टायमिंग टू टायमिंग, हे असं तिने सगळं बघायला पाहिजे. असा नगरसेवक पाहिजे. आणि कुणाची अडचण असली तर असं मग माघारी न घेणे असं पाहिजे. बाबा त्यानं कुठल्याही हाकेला तिथं म्हणजे फोन केला, आज नाही झालं तरी उद्या करतो, पण असं आणि असं नाही की बाबा ती माणसं येणार नाही, येतो म्हणून सांगितले आणि ते आलीच नाहीत, लक्षपूर्वक असं म्हणजे काही काम केलं नाही, तर तसं काही नको आहे आपल्याला. आणि आपली कसं आहे, प्रभाग क्रमांक 12 मध्ये आता जी सगळी जी माणसं आहेत ना, त्यांचं आता बऱ्यापैकी भागात आता कसं झालंय की बघल तिथं ना कचरा कोंडीची म्हणजे व्यवस्था नाही आहे बऱ्याच ठिकाणी.
प्रभाग क्रमांक 12 मधील आणखी काही महिला आता माझ्या बरोबर आहेत. नमस्कार काकी.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
आम्ही बरेच वर्ष, म्हणजे हेच लग्न होऊन आल्यापासून 40 वर्ष झाले.
बर, आता 4-5 वर्ष झालं निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता ते निवडणुका होत आहेत. पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला आत्ता सध्या तरी आम्हाला चांगला पाहिजे, कारण आमचा खर्च उठाव होत नाही, रस्ते सरळ नाहीत, पाणी काय असतं व्यवस्थित, खरं रस्ते सरळ नाहीत आणि केराचा उठाव नाही आमच्या, त्यामुळे आम्हाला मिळाला तर ह्या वेळेला चांगला मिळावा अशी आमची इच्छा आहे.
तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
चांगला.
चांगलाच हवा आहे आम्हाला. आमचं काम करणारा पाहिजे आम्हाला, म्हणजे आम्ही जे सांगल ते त्यांनी केलं पाहिजे, असं पाहिजे आम्हाला.
तुमचं काय मत आहे काकी, कसा हवा नगरसेवक, काय अपेक्षा काय तुमच्या?
ज्या वॉर्डात आहे त्या वॉर्डातल्या नागरिकांनी काही सूचना दिल्या तर त्याकडे लक्ष देणं किंवा आश्वासनं दिलेली असतात ती पूर्ण करून देण्याकडे लक्ष देणारा असावा. प्रत्यक्ष येऊन नजर फिरवून किंवा लक्ष देऊन जाणारा हवा. एकदा म्हणजे निवडणूक झाली की परत तिकडे फिरकायचंच नाही असं नको. वरचेवर येऊन सगळी विचारपूस करून काय गरजा आहेत वगैरे करायला पाहिजेत त्यांनी, अशा पद्धतीचे हवेत.
तुमचं काय मत आहे काकी?
गटारी एक नाही आहेत त्यांच्या. गटारीकडे आता सध्या तर पूर्ण बाद झालेले आहेत गटारी, अजिबात चांगले नाहीत. घरापर्यंत म्हणजे घुशीने हे केलेलं आहे, लक्ष दिलेलंच नाही अजिबात.
काय सांगाल काकी, कसा हवा नगरसेवक?
चांगला असावा, भागात ते फेरफटका मारावा, ते चौकशी करावी ते.
काय मत आहे तुमचं काकी, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवक एक नंबर चांगला असावा, कामं करणारा असावा आणि येऊन सारखी त्यांनी चौकशी करावी. नाही ते एकदा निवडून आले की गेले की परत येतच नाहीत. एकदा आमच्या घरातनं घुशी मुंगूस चिरायला लागलेली आहेत. 10 वेळा सांगितलं इथं डांबावर लाईट नाही, अजून कोणी बघायला येत नाहीये. फोन केला तेवढ्यापुरते येतो म्हणायचं, परत येतच नाहीत. मग त्यांना आम्ही सांगितलं तसं आमच्या पैशाने बल्ब देतो तुम्हाला आणून, ते पण तयार करायला नाहीत. अक्षरशः अंधारे बोलत, कधी कोण चोर शिरला तरी पत्ता लागणार नाही हो. आणि घुशी मुंगूस आत यायला लागलेत आता. ते बंदोबस्त करा, पडीक जागा आहे त्यांच्याकडे लक्ष द्या, ते पण बघायला तयार नाहीत ना. मग काय निघा मिळाला चांगला नगरसेवक तर एकदम चांगलाच आहे आणि निवडून आला तर एकदम कामं करणाराच पाहिजे. नाही ते येऊन यायचं आणि तोंड घेऊन जायचं आम्हाला काहीच पटणार नाही ते.
तुम्हाला काय वाटतंय काकी, कसा हवा नगरसेवक?
आमचा तर मोठा प्रश्न पाण्याचा आहे, त्यामुळे आम्हाला चावी पाहिजे बोरची, हा मोठा प्रश्न आहे. आणि आमच्या शब्दाला मान देऊन सगळी कामं करावी हीच इच्छा आहे आमची, बाकी काही अपेक्षा नाही त्यांच्याकडून.
पाण्याचाच प्रश्न आहे. बोर मारावा प्रत्येकाच्या दारात होते, एका एका गलीला एक चावी देत बस आहे आम्हाला. आणि त्यांनी सारखं ते गटार जरा करून बघा किती घाण घुशी आणि ते मोहकलशीच्या मागच्या बाजूला सगळी घाण आहे. असा वास ते कोण बसायला ना उभारायला तयार नाही. आणि त्यांना सांगितलं की त्या काय आतनं पैसे देतात आणि रिकाम होतात, त्यामुळे कोण येत नाही, बघत नाही, काय नाही. डास म्हणा बसायला होत नाही दारात. आम्ही कुठं बसणार, आमच्या लहान लहान खोल्या दारात बसा होतात, ते सगळे डास वगैरे सगळे असतात. त्यामुळे त्यांनी ते स्वच्छता नाही करून चांगलं त्यांनी आम्हाला द्यायला पाहिजे.
तुमचं काय मत आहे काकी, कसा हवा नगरसेवक?
ते नाही, नगरसेवकला आम्ही निवडून देतोय होय नाही, मग तिने आमचं काय ऐकायला पाहिजे की नाही? ते झाड तिथलं काढा म्हटलं तर ते झाड काढलेलं नाही, सगळे ते मुंगळं ते मग पोरासनी लहान मुलासनी चावतंय. आणि पाण्याची सोय करायला पाहिजे का नको? बोरिंग काढून द्या झाडाजवळ म्हटलं तर ते देतो म्हणतात, ती जात्यात ते तिकडच. मग आम्हाला चांगलं नगरसेवक हुडकून द्या. केवढं पडलंय बघा ते. काय हा, सगळं घरात मुंगळं यायला लागल्या तारावरनं हिच्यावरनं. काय ते <coughs> या पूर्वी अंग सगळं भरलेलं होतं.
बरं, अशा आता इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, 4-5 वर्ष, मग अशा समस्या आल्यानंतर तुम्ही काय करत होता, काय तोडगा काढत होता त्यावर?
त्यावेळेला सांगत होतो की आम्ही औषध मारतो, फोन करायचं, हे करायचं, येत्यात करतो. आम्ही सांगितलंय तिथं झाड तोडायला सांगितलंय, आपली सगळी सोय करून घेतल्यात आणि आमच्या गल्लीतली सोय नाही. गटारी बघा जरा, ते वास कसला येतोय ते काय बसाल. आणि सांगितलं का नाही मोकलशीवाल्यासनी, तर तिने काय म्हणतात ना का, मी म्हटलं ढास झाल्या, डेंग्यू झालाय मुलाला, आमच्या मुली सुनला बी डेंग्यू झालेला होता. तर तो काय म्हटला माहिती का, आमच्या बायकोला बी बंगल्यात राहून डेंग्यू झालाय. मग आता त्यांचं काय ऐकायचं आम्ही? हा, काय सांगायचं सांगा. हा,
दाखवू काय तुम्हाला गटर, तुम्ही आश्चर्य करशील बघितल्यावर.
फक्त आम्हाला पाण्याची सोय तिथं बोरिंग काढून द्यायला सांगा. पाणी जर नाही आलं तर का नाही एखाद दोन बाड्या माणसं घेऊन येतात, आंघोळीला होतंय, सगळंच होतंय.
तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक, काय वाटतं तुम्हाला?
नगरसेवक काम करणारा असावा. आता आमच्याकडे 3 महिने झाले लाईट नाहीये डांबावरची, लाईट अजून लावत नाही, सगळ्यांना सांगून झालंय पण कोणी लाईट लावत नाही. आणि इथलं म्हटले पाणी जोरात येईल तुम्हाला, सगळं तोडून बिडून बसले, सगळं हे केलं, पाणी एकदम बारीक. नगरसेवक कसा पाहिजे? तुम्ही जेव्हा निवडून यायचं तेव्हा पाया पडता आणि नंतर आम्हाला पाया पडायला लावता, असं पाहिजे का ते? नगरसेवक कसा पाहिजे? काम करणारा पाहिजे, ज्यांनी पैसे पण न वाटता तो निवडून यायला पाहिजे. पैसे तर कोणी पण वाटतं, पण पैसे नका वाटू, तुम्ही काम करा ना. हे रस्ते सगळीकडचे खराब झाले, माणसं ऍक्सिडेंट व्हायला लागले. कुठला रस्ता चांगला आहे kolhapur मध्ये? हेच कोकणामध्ये जा, एकजूट आहे लोकांची. ते लोक म्हणतात का तुम्ही पहिले आमचे कामं करा आणि मग निवडून द्या तुम्ही. आम्ही पहिले आमचे कामं करा मग तुम्हाला आम्ही निवडून देऊ. मग ते लोक ऐकतात की नाही? मग तसं तुम्ही आमच्या इथली एकजूट नाही असं कसं म्हणता तुम्ही? तुम्ही कधी पैसे वाटता कधी काय आहे आम्हाला माहित नाही. आमचं घर तर काय पैसा घेत नाही, पण मग तुम्ही तशी कामं करा ना. तुम्ही तशी हे करू नका की आम्हाला कोण मतं देणार नाही, कोणी हे नाही. जर तुम्ही कामं केलं तर तुम्हाला आपोआप मतं पडणार ना. तुम्ही असं निवडून यायचं म्हणजे असं आपण उभं राहिलोय आपल्याला यांनी मतच द्यायला पाहिजे असं हे करायचं नाही. ज्यांना जो आवडेल व्यवस्थित जो करणार असेल तर तो निवडून येईल. तुम्ही जरी काय दिलं नाही त्याला काय नाही, तुम्ही कामं केले तर तुम्ही निवडून येणारच ना. असं पाहिजे आपल्याला नगरसेवक. नगरसेवकाला सांगायला नको का तुम्ही हे काम करा का ते काम करा, तुमचं लक्ष पाहिजे. आता आमच्याकडे किती 4 महिने झाले लाईट नाहीये तिकडे मागे डांबावर. सगळ्यांना सांगून झाले, कोणीही लाईटीचं काम केलेलं नाही. तिथं अंधार आहे, तिथं कोणतरी पडतं, रात्रीचं सगळा अंधार असतो. हे पाणी आम्हाला रोजचं बारीक येतं, मला 1.5 तास पाणी भरायला लागतं प्यायचं पाणी. महापालिका जवळ असून म्हटले ते तुम्हाला खूप बारीक पाणी येतं, आम्ही जोरात करून देऊ म्हणून सगळं उखडलं होतं आणि सगळं ते लावल्या, पाईप लावल्या, जुन्या पाईप हे केल्या, नवीन लावल्या, पण पाणी बारीक ते बारीकच. मग तुम्ही कसली सोय करता? मग आम्ही कसं समजू का तुम्ही निवडून यायला पाहिजे म्हणून?
आम्हाला तर कोणीच नकोय. आम्ही तर आता आहे ना एकदम शेवटच्या बटनावर शिक्का मारणार आहे. आम्हाला कोणीच नकोय. जर तुम्ही कामच करणार असाल तर कशाला पाहिजे तुम्ही आम्हाला? आम्ही असं राहतो तसंच राहू आम्ही.
प्रभाग क्रमांक 12 मध्ये आता मी आलेले आहे आणि इथल्या काही महिला आता माझ्या बरोबर आहेत. नमस्कार काकी.
हा नमस्कार.
किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
झालं आता 35 वर्ष झाले इथं राहिलो.
जन्मलो आम्ही इथंच.
आमचा जन्म इथंच झाला.
आता प्रभागामध्ये नगरसेवक येत आहेत, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक प्रत्येकांच्या नागरिकांच्याकडून काय इच्छा आहे त्यांच्या विचारपूस करून त्यांनी कने नगरसेवकांनी भागातली सुधारणा करावी. वेळच्या वेळी गटरी साफ करणे, कोंडाळा उचलणे, परत रस्ते व्यवस्थित करणे, अधूनमधून 6 महिन्यातनं एकदा लोकांना भेट देऊन काय अडचणी असते ते समजून महिलांच्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी नगरसेवक आम्हाला चांगला पाहिजे.
तुमचं काय मत आहे आजी यावर, कसा पाहिजे नगरसेवक?
नगरसेवक म्हणजे घरचा काय नोकर नव्हे, तो नगरात तिथं त्या नगरपालिकेतच आहे, पण नगरपालिकेकडनं तरी सुद्धा त्यांनी कामं करून घ्यायला पाहिजेत आमचे. हे किती दिवस झालं गाड हे पडले, तिथं पाणी येत होतं, तर इथं आमचं हे उकरले, रस्ता उकरलाय.
रस्ते ड्रेनेज लाईन व्यवस्थित झालेलं नाही ते.
नाही, तिथं पाणी यायला लागलंय, तिथं घाण पाणी यायला लागलंय आणि आमचा रस्ता उकरलाय आणि तो दुरुस्त झालेला नाही. नगरसेवकांना काय करायचं? नगरसेवकांना काय करायचं? नगरसेवकाचं काम नव्हे हे.
नगरसेवकांचं म्हणजे कसं आहे, येऊन
नाही, नगरसेवक काय करत
तुमचं काय मत आहे काकी, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवका इथलं सगळं काम बघितलं, गटारी हे सगळं करायला पाहिजे.
नगरसेवकांचं काम नव्हे ते, काय ते येऊन काढणार आहेत काय?
होय ना, झाडून काढलं पाहिजे, काढलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे.
झाडून काढायला पाहिजे नगरसेवक.
कचरा गाडी काय नेत नाही, वेळच्यावर येत नाही, आम्ही तिकडे कोंड्यात नेऊन टाकतोय. डांबरी रस्ता केला पाहिजे, गटार केले पाहिजे, हे लक्ष दिलं पाहिजे.
मेन म्हणजे कचरा उठाव करणारे जे लोक आहेत, महिलांना बी तेवढं सुरक्षा घ्यावी.
होय.
घरातला सुका कचरा, ओला कचरा एका साईडला करून घंटा गाडी त्यांनी रोजच्या रोज आहे गाडी येत्या, खरं महिलांनी ते कचरा करणे, सुका कचरा आणि ओला कचरा हे त्या नागरिकांच्याकडनं त्या लोकांनी घेऊन ते व्यवस्थित कचरा उठाव करणं गरजेचं आहे. आणि कोंडाळा बसला दत्त मंदिर आहे, तिथला कोंडाळा उठाव करायला पाहिजे आम्हाला मेन म्हणजे, त्याशिवाय इथं स्वच्छता होणार नाही.
बायका काय टाकते असं बाबा?
कारण पूर्ण जैन गल्ली, बागवान गल्ली, परत लक्ष्मीपुरीतले सगळा कचरा इथं येतोय.
नाही.
जैन गल्लीतला बी कचरा इथंच यायला आलाय. आता हे बरेच दिवस नव्हतं तरी आता परत चालू झाला इथला कचरा.
आणि
हा उठाव देवाचं मंदिर आहे, उठाव व्हायला
कचरा कचऱ्याची गाडी
देवाचं देऊळ आहे तिथं आणि तिथे येतोय देऊळ आहे तिथं आणि तिथे येतोय सगळा
पाहिजे. तो कचरा
नाही,
कचरा आणि
तेवढा उठाव व्हायला पाहिजे.
कचऱ्याची गाडी थांबत नाही म्हणून कचरा आम्ही तिथं नेऊन टाकतो.
खटाव.
आज सकाळी कचरा घेऊन असं पळ सुटला, मग टाकला कुठं कचरा? थांबत नाही, थांबत नाही म्हणून आम्ही तिकडे नेऊन टाकतो.
नगरसेवक काय लक्ष देत नाही, ते काय
मग थांबलं पाहिजे. आता घरात तुझं थांबत नको, तू थांबत नाही, असं पळत सुटतोय, मग आम्ही करणार काय?
नागरिकांच्याकडनं मी अपेक्षा ठेवायला हवा की
असं हे तक्रार आहे, पण इकडे लक्ष दिलं पाहिजे.
काय
मारीनी त्या खरं पण कचराच काढत नाही. सगळे गटारी बिटारी सगळ्या भरलेलेच राहतात ताई. मग आम्ही दररोज लुटून काढून काय उपयोग त्याचा? सगळा कचरा काढणार नाही, काय नाही, सवरणार नाही म्हटल्यानंतर आम्ही काय करणार आहे? स्वच्छता हे सगळे गटारी आम्ही काढायची काय? हा, हे तुमच्याच गटारी ढास होत्यात घरात सगळे, सगळं रात्रभर आम्हाला चावत्यात ढासा. हा, सगळीकडनं आम्हाला सुख नाही तर मग काय करायचं इथं? म्हणून सांगा, नगरसेवकांनी जवळ सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. हा.
तुमचं काय मत आहे काका, कसा हवा नगरसेवक, काय अपेक्षा आहेत?
सर्वसामान्य जनतेला मिसळून असणार नगरसेवक असावा. लोकांची कामं करावी, अडीअडचणी दूर कराव्यात, काय घडलं तर तात्पुरतेनं यावं, अशा ठिकाणी नगरसेवक पाहिजे. स्वतः स्वार्थ करण्याकरता नगरसेवक नसावा.
तुमचं काय मत आहे, कसा नगरसेवक हवा, काय अपेक्षा आहेत?
नगरसेवक कसा हवा? आपल्या जे भागातल्या मूलभूत गरजा आहेत त्या सोयी सुविधा व्यवस्थित पूर्ण करणारा असावा. आता हे जे ड्रेनेज उकरले हे दिसते आपल्याला, हे ड्रेनेज पाईपलाईनचं काम होतं. खाली पाणी कावीळ मुक्त म्हणजे आळ्या मिश्रित पाणी येतं काळं, हे त्यांनी इथं फोडून बघितलं, त्यांनी ते त्यांना पाणी गळती काय सापडली नाही, काही नाही. तिथून उकरलं, हे उकरलं. आता उकरले म्हणजे पॅचवर्क करून वगैरे काम करायला पाहिजेत. तरी पण आता जवळजवळ 1.5 वर्ष झाले पॅचवर्क केलेलं नाही, काय नाही. इथून 3-4 गाड्या स्लिप होऊन पडतात. रविवारचा आठवडी बाजार भरतो तिथं, तरी पण इथं गाड्या ते सांगितलं तरी पण ते कामं होत नाहीत, गटर व्यवस्थित काढत नाहीत.
तुमचं काय मत आहे काका, कसा नगरसेवक हवा?
मी जाऊ नगरसेवक कसा असावा? जनतेची सेवा करणारा नगरसेवक असावा. आपण 5 वर्षात एकदा आपण मतदान करतो, चांगला नगरसेवक हवा, काय जनतेची सेवा करणारा हवा. गल्लीमध्ये एक आठवड्यातनं एक तरी फेरी गरीब गल्लीतून पाहिजेच काय, तर असा नगरसेवक हवा. आणि स्वच्छता कुठं आहे, घरोघरी कुठलं पाण्याचे बिल वाढून आले. आता पाण्याचे बिल पहिला किती होतं,
नाही, पाणी बिल
काय पाण्याचे बिल वाढवून आले, त्याचं आपलं बघावं.
वाढवलं.
लाईटीचे बिल आता नवीन नवीन बसवलेत काय, ते आता माझं घरचं बिल 700 रुपये देतो, आता ते 900 रुपये ते 1000 रुपये येते
नाही तर वाढवलं.
काय. म्हणजे नगरसेवकांनी आपली लक्षात येईल, आपल्या भागातली आम्ही मतदान केलं हे महत्त्वाचं आहे. एकदा मतदान केलं तुम्ही 5 वर्ष सुख भोगता, बरोबर आहे ना, सुख भोगता. त्यानंतर नगरसेवकांनी बाबा जनतेची काय हाला हवा आहे हे बघायला पाहिजे. आणि आठवड्यातनं एकदा स्वच्छता कार्यक्रम असेल तर स्वतः आपण यावं, बघावं आणि काय लोकांची जनतेचे काय आपल्या भागातली काय सुख दुविधा बघावी काय, ही महत्वाची आहे काय.
नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक आम्ही काय म्हणतो, निवडून एकदा निवडून आलं की नाही तो कोण कुणाचं बघत नाही आणि लक्ष देत नाही.
परत लक्ष देत नाही, देत नाही.
काय हा काय हा काय पाणी नाही यायला बघायला गेलं तर ते खोदल्या ते केल्यात, पाणी सुद्धा वेळेवर आम्हाला सोडत नाही. काय परत 2 टाइम पाणी येत का? असं किती वाजता येतं आपल्या इथं?
काय असं 11ला.
11ला वाजता यायचा, 11 सव्वा 11ला. तर बायकांना कामाला जायचे कधी? मी दवाखान्यात कामाला आहे काय, आणि ते कामं करायचे कधी आणि कामाला जायचे कधी? माणसाच्या हातावरचे पोट एक असतात. हा होय की नाही? हा मग हिनी लक्ष द्यायला पाहिजे हो. आम्ही बी तसं हे करतात, हे पैसे देतात आणि निवडून लोक बी आणतात. लोकांची बी गलती आहे, गलतफहमी आहे. काय जे माणूस काम करते नाही तिला मत द्या हो, पैसे नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
पैसे घेतलं काय तिथं लायकी नाही बघा जायची.
नाही, बरोबर बरोबर आहे.
तुम्ही 20 घ्या, 25 घ्या, 26 घ्या, तुम्ही किती बी घ्या, तुम्ही नोटा घेतला असा, आज तुम्ही अडकून पडला असा. हा होय की नाही? तुम्ही पैसे घेऊन हे विचार करा तुम्ही.
नाही, बरोबर आहे.
काय काय पैसे घेऊन तुम्ही येत निवडून द्यायचं काय, मग तिथं गेलं तर तुमची लायकी नाही.
निवडून द्यायचं चुकीचं आहे.
काय आम्ही पैसे दिल्यात म्हणतात. हा अहो होय की नाही? मी शिकाल नाही, अंगठी बहादूर आहे हो. काय आम्ही अशी काम करून खातात तरी बी आम्हाला दारात कोण येत नाही पैसे पाहिजे का म्हणून. का तर तिने मोठ्या लोकांचे भरणं भरतात, गरीब कशाला होतात? गरीबाच्या फक्त पाया पडत येतात अशी. काय 5 पैसे आम्हाला कोणी विचारत नाही पाहिजे काय केलं काय म्हणून. काय अहो हे इथं असं आहे बघा राजकारणमध्ये. काय हा काय हा मिळतंय आम्हाला काय फुकट गहू आहे, तांदूळ आहे, हा काय हे एवढं देतात.
होय, येतात.
काय वरचे काय खर्च थोडा काय. आता माणूस 3000 मध्ये 2000 राबणार काय, पोटाला खाणार काय, लाईट बिल देणार काय? हा सांगा.
नाही, पाण्याचं बिल,
हा आणि पाण्याचे बिल देणार का सांगा?
पाणी बिल किती वाढलं?
गरीबाचा हाल आहे बघा हे.
नाही नाही, बरोबर आहे. होय.
काय मिळून खाणार हाल आहे, श्रीमंत काय कसं बी राहील.
पाण्याचं बिल
आणि ते श्रीमंत लोक जास्त बघतात काय. अहो काय गरीब लोकांनी बघायला पाहिजे. आणि गरिबांनी काय करायला पाहिजे, काय जे खाल्लं की नाही तिचे जे काम करते की नाही तिला मदत द्यायला पाहिजे. आमचं हे कर्तव्य आहे. काय
तुम्ही काय सांगाल काकी, कसा नगरसेवक हवा, काय मत, काय अपेक्षा आहेत?
आता नेहमी कसा असतोय नगरसेवक, मतदान झाले की नाही आपापल्या घरात बसतात, कोणी बाहेर येत नाहीत. आम्ही घरात जाऊन विचारलं तरी इकडे गेल्यात तिकडे गेल्यात तिकडे गेल्यात करतात. साहेब भेटतच नाहीत, फोनवरच असतात सगळे. हा, फोनवरच असतात सगळे.
आता काय करायचं, तेच परंपरा चालत आली आपली.
का मग आता होणारा जो नगरसेवक आहे की नाही त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत, म्हणजे तो कसा पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
आमचे सगळे अपेक्षा असतात खरं, आता होत्यात कुठं पूर्ण. आम्ही मस्त म्हणतोय असा पाहिजे तसा पाहिजे, आहेत का तसे?
लक्ष दे, यांच्या दारात गेलं ना आम्हाला किंमत देत नाही बघा. नाही.
तशी कुणीही मिळू शकत नाहीत आता, असं आहे ते. कारण भ्रष्टाचार एवढा झाला की नाही, घरोघरी पैसे देऊन मतदान घेतलेलं असते की नाही, परत लोक फिरायला सुद्धा येत नाहीत, फिरकायला सुद्धा येत नाहीत.
हा.
आणि मंडळाचे लोक पहिले पैसे घेतात काढून, मागणं कुणीही विचारत नाहीत.
हा. आणि म्हणतात यांनी आपल्या पदराच देतात नाही.
हा, असं आहे प्रत्येक मंडळाला, हा तुमच्या मंडळाला पैसे दिलात, ह्या मंडळाला पैसे दिलात, त्या मंडळाला पैसे दिलात.
हा म्हणतात. हा.
आता दिलात का नाही ते त्यांचं त्यांनाच माहिती. आम्ही काय त्यांच्याकडे बघायला बी जात नाही आणि बोलायला बी जात.
प्रभाग क्रमांक 12 मध्ये आता मी आले होते आणि एकूणच इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आणि नागरिकांची अनेक मतं आपल्याला इथं दिसून येतात की मतावर आपण बहिष्कार टाकणार, तसंच नगरसेवक निवडून देणार नाही, शेवटच्या बटनावर बोट दाबणार वगैरे अशा अनेक प्रकारच्या तक्रारी इथल्या नागरिकांकडून ऐकायला मिळालेल्या आहेत. अशाच अनेक नवीन प्रभागांचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा maza maharashtra news. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.